नमस्कार, मी अनिल तिवारी, Maharashtracha Pudhari या न्यूज चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. गावगाडा ते मराठवाडा, राष्ट्र महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, नात्याचा अनुबंध ते कोकण, न्याय हक्क लढा संदर्भ ते विदर्भ, समस्या असो की अडचण, उत्साह असो की आनंदाचा क्षण, क्षणात.
सर्व या मोर्चाचं नेतृत्व करणाऱ्या सर्व नेत्यांनी स्टेजवर यायचं, बाकी सर्व कार्यकर्त्यांनी खाली बसायचं. आपले पोरं इकडून या रे, इकडून या ना जरा, समोरून या नाही. सर्वांना विनंती आहे खाली बसून घ्या. सर्वांना विनंती आहे खाली बसून घ्या. कपडे मळाले तर मळू द्या, पण खाली बसून घ्या. सर्वांना नम्र विनंती आहे, महिला भगिनींना विनंती आहे की खाली बसून घ्या. 5 मिनिटांमध्ये या ठिकाणी सर्व आपले मनोगत व्यक्त करणार आहेत. माझ्या माता भगिनींना विनंती आहे की आपण सर्वांनी खाली बसून घ्यावं. सगळ्या तरुणांना विनंती आहे की महिलांच्या मागे बसा, तुम्ही इकडे स्टेज पाशी येऊ नका. आणि जे कठोरावर उभा आहेत त्यांना विनंती आहे की समोर जरा आपला मॉब दिसेल अशा पद्धतीनं सर्वांनी समोर यावं, समोर येऊन बसा, आपला मॉब दिसला पाहिजे. मीडियावाले सगळे या ठिकाणी आलेले आहेत, तर सगळे जे उभा आहेत त्यांना विनंती आहे की सगळ्यांनी खाली बसून घ्या. इकडे वट्यावर जिल्हाधिकारी कार्यालयाकडे वट्यावर उभा असणाऱ्यांना सर विनंती आहे की आपण महिलांच्या मागे यावं, महिलांच्या मागे बसावं. सर्वांना नम्र विनंती आहे ढाका कुटुंबाच्या वतीनं की आपण सर्वांनी आपापल्या कपड्याची पर्वा न करता खाली बसून घ्यावं, आमची नम्र विनंती आहे.
बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीचं नजर अभिवादन करतो. अण्णाभाऊ साठे, छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज आणि सर्व महापुरुषांना इथं वंदन करतो. या ठिकाणी या मोर्चासाठी हा जो जनाक्रोश मोर्चा आहे यासाठी बीड जिल्ह्यातून नव्हे तर राज्यातून आलेले ढाका कुटुंबावर प्रेम करणारे सर्व जाती धर्मीय नागरिक, विशेष करून आमचे वाल्मिक समाजाचे जे काही महाराष्ट्रभरातून मुलं आलेले आहेत, प्रतिष्ठित नागरिक आलेले आहेत, त्यांचा मी विशेष आभार मानतो या ठिकाणी. आणि माझ्या बलभीमनगर, माझी चांदणे वस्ती पूरग्रस्त डॉक्टर पूरग्रस्त कॉलनीसह रमाबाई आंबेडकर नगर, नागोबा गल्ली, खडकपुरा, बीड बीड भागातील सर्वच एकता नगर यासह बीड बीडसह बीड शहर आणि बीड जिल्ह्यातून आलेले माझ्यावर आणि माझ्या मुलावर प्रेम करणारे सर्व न्यायप्रिय नागरिकांना माझा मानाचा मुजरा, सगळ्याला माझं नमस्कार, सगळ्याला माझं जय भीम. या ठिकाणी मित्रांनो, <clears throat> मोठ्या प्रमाणात आपण सर्वांनी आला आणि प्रत्येकाच्या मनातील खदखद व्यक्त केली. या ठिकाणी 25 सप्टेंबरला यशला मी दुपारी 3 वाजता बोललो आणि त्याची आई त्याला 6:30 वाजता बोलली. 7:30 वाजता त्याचा आजोबा त्याला बोलला आणि त्याचे वाक्य एकच होते, आजोबाला मी 5 मिनिटात येतो. त्याच्या आईलाही म्हणत होता मी 5 मिनिटात आलो आणि मलाही म्हणला पप्पा मी घरी चाललो आहे. 3च्या नंतर माझी आणि त्याची बोलणं झालं नाही, पण घरातल्या लोकांनी त्याला फोन केले. विशेष म्हणजे 7:30 वाजता त्याच्या मित्रांनी फोन केले त्याला, आपल्याला खंडेश्वरी यात्रामध्ये जायचंय म्हणून. त्यावेळेसही तो म्हणत होता मी 5 मिनिटात येतो. म्हणजे असं 10 मिनिटात काय झालं की त्याची एवढी निर्घृण हत्या करण्यात आली. त्या मागचं रहस्य आणि त्या मागची गोष्ट आम्हाला आतापर्यंत कळालेली नाहीये. पोलीस प्रशासनाने मला 10 वेळेस बोलून एवढं सांगितलं की तुमच्या मुलाचा काहीच दोष नाहीये, तुमच्या मुलाचा आम्ही सगळ्या गोष्टीने अँगल तपास केलेला आहे, यामध्ये त्याची पार्श्वभूमी तपासली, यामध्ये काही प्रेम प्रकरणाचा ट्रँगल आहे का तो तपासला, आम्ही त्याच्या मित्राची तपासणी केली आणि त्याचाही रेकॉर्ड तपासला, मात्र तुमच्या मुलाचं कुठलंच काहीच दोष आढळला नाही, तुमचा मुलगा निष्पाप होता आणि विनाकारण त्याचा जीव गेला. माझी पोलीस प्रशासनाला एवढीच विनंती होती त्यावेळेस, मग जर तो निर्दोष होता आणि त्यांनी काहीच केलं नाही तर त्याला मारताना समोरच्याने एवढं आक्रमकता का दाखवली, त्याला त्याच्यावर दया का आली नाही, एवढ्या भर चौकात मारताना त्या व्यक्तीला भीती का वाटली नाही? या मागे नक्कीच मोठं षडयंत्र होतं आणि त्या षडयंत्राचा पर्दाफाश या पोलिसांनी करायला हवा होता, मात्र तो त्यांनी केला नाही. हे सर्व काही थंड बस्त्यात गेलं हा विचार करून पोलिसांनी त्यांचा तपास पूर्ण केला आणि ज्यावेळेस आम्ही धरणे आणि आंदोलने केली त्यावेळेस मात्र पोलीस प्रशासन जागृत होते आणि ते म्हणते की आम्ही तपास पूर्वीपासून सुरू करतोय आणि त्या व्यक्तीला आम्ही आणणार आहोत, त्याच्यावर तुमची शंका आहे. मित्रांनो, मला एक सांगा, आपण सर्व या ठिकाणी उपस्थित का झालो? यशला न्याय मिळावा. आमची सुरुवातीपासूनच हीच भूमिका आहे, यशला न्याय मिळावा. मात्र पोलीस प्रशासनाने हवं तेवढं आम्हाला सहकार्य केलं नाही. स्पष्टपणे आमच्या तोंडावर त्यांची भूमिका होती की यामध्ये आम्ही कोणालाही आरोपी करणार नाही, तुम्ही सांगता तर.
मी म्हणलो, सर तुम्ही त्यांची तपासणी करा, त्यांची चौकशी करा, त्यांची CDR तपासा. आज फास्ट युग आहे, तुम्ही त्यांचे IPDR check करा. मलाही कळतं, पोलिसांनी कळतं, सर्वांना कळतं. आजकाल इंटरनेटवर कॉल केला जातो, आजकाल इंस्टाग्रामवर कॉल केला जातो, चॅटिंग केली जाते. हे सर्व तुम्ही काढा. CDR तुम्ही काढून मला दाखवू नका की CDR मध्ये असे अशी असं असं समोर आले. तुम्ही या पलीकडे जाऊन आधुनिक जे काही घडते मोबाईल मधून त्याची तपासणी करा आणि जर खरंच तो आरोपी असेल तर त्याला तात्काळ अटक करून त्याला जेलमध्ये टाका. आमची ही प्रमुख मागणी आहे. आमची दुसरी मागणी आहे की हे प्रकरण अंडर ट्रायल चालावं. सरकार जसं दुसऱ्या प्रकरणात गंभीरतेने बघतं तसं हे खूप गंभीर प्रकरण आहे, अंडर ट्रायल चालावे. तिसरी आमची मागणी आहे की या प्रकरणात सरकारने स्वयंस्फूर्तीने सरकारी वकील आमच्या म्हणण्यानुसार द्यावा. सरकार सरकारी वकील देणार, पण जसा उज्ज्वल निकम केस लढतो संतोष देशमुख यांची, तशीच यशची केस ही त्याच प्रकारे आणि त्याच ताकदीच्या वकिलाकडून लढावी जावी ही आमची इच्छा आहे. सर्व आरोपींना फाशी व्हावी असे पुरावे पोलीस विभागाने जमा करावे. बीड शहरामध्ये पोलिसांनी जे मस्तावलेले आणि निर्डावलेले जे मुलं आहेत, नशाखोर जे मुलं आहेत, त्यांना तात्काळ बंधन घालं. आज माझा मुलगा गेला, उद्या तुमच्यावर पाळी येणारच मित्रांनो. तो आज बीड शहरातल्या प्रत्येक नागरिकाला हीच भीती आहे की त्यांचा मुलगा आणि त्यांची मुलगी बाहेर मित्रासोबत जाते, काय त्याचं होईल, तो घरात परत येईल का नाही ही भीती आहे. कारण आज टोळके उभे असतात आणि त्याच्यातल्या एकाला धक्का जरी लागला तर त्याच्याकडे चाकू असती, त्याच्याकडे गन असती, त्याच्याकडे खुकरी असती, तो एका सेकंदात तुमच्या मुलाला मुलीला संपवू शकतो. ही काळजी आपण आज घेतोय, मात्र पोलीस प्रशासन घेत नाही. या पोलीस प्रशासनाला या मोर्चाच्या माध्यमातून एवढं सांगायचंय, माझ्या मुलाला न्याय देण्यासाठी आज जन आक्रोश मोर्चा आहे. प्रत्येक घरातील माझी माय माऊली आज उन्हातान्हात मागच्या 2-3 तासापासून बसलेली लहान लेकराला घेऊन, माझे मित्र, यशचे मित्र, माझे समाज बांधव आणि सर्व समाजातील धर्मातील लोक स्वतःच प्रकरण असल्यासारखं हे वागत आहे. या ठिकाणी मोर्चाचं नियोजन अख्ख्या 3 दिवसात झालं आणि त्या 3 दिवसाच्या मोर्चाच्या नियोजनामध्ये बीड, माझ्या बीड शहरातील वाल्मिक समाजाच्या प्रत्येक घरामधून मला आर्थिक मदत झाली, ज्याच्यामुळे हा लढा उभारू शकलो. माझे मित्र दादा हातगळे आणि भारत कांबळे यांनीही ताकद लावली. यशचे मित्र नाना गोडसे आणि वाघमारे यांनी पण ताकद लावली. माझ्या परिसरातील सर्व मुलं हे प्रत्येक घरात जनजागृती करण्यासाठी गेले. आकाश खंडेरे आणि त्याचे सर्व मित्र यांचेही आभार मानतो. विशेष करून हा मोर्चा ज्यांनी आयोजित केला आणि हा मोर्चा जो आयोजित झाला 31 तारखेला अजिंक्य भैयाला मी बोलून घेतलं आणि अवघ्या 3 दिवसामध्ये अजिंक्य भैयांनी हा सर्व ताकद लावली, सर्व यंत्रणा कामाला लावली. वाल्मिक समाजाच्याकडून आणि आलेल्या प्रत्येक व्यक्तीकडून मी अजिंक्य भैयाचे खरंच मनातून आभार मानतो. ढाका कुटुंबियाकडून मी आभार मानतो अजिंक्य भैयाचे, कारण भैयांनी जर ही ताकद लावली नसती तर आमच्या कुटुंबाकडून आणि माझ्या समाजाकडून एवढं मोठ्या प्रमाणात होणं शक्य नव्हतं. माझा वाल्मिक समाज राज्यभरातून आला. संभाजीनगर असेल, पैठण असेल, जालना असेल, नायगड, मनमाड असेल, मुंबई असेल, नाशिक असेल, अशा विविध जिल्ह्यातून माझ्यावर आणि समाजावर प्रेम करणारे लोक इथं आले, त्यांनी मनोगत व्यक्त केली. या ठिकाणी माझ्या बीड भागातील सर्व समाजातील सर्व बंधू आणि भगिनींना मी ढाका कुटुंबाच्या वतीने आणि यशचा वडील म्हणून आभार मानतो की आपण माझी ताकद बनलात आणि अशी ताकद पुढेही न्याय देण्यासाठी यशच्या आपण सोबत राहते आणि अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानतो आणि अध्यक्षीय समारोप आता अजिंक्य भैया करतील आणि मी अजिंक्य भैयाला विनंती करतो की आपण या मोर्चाचा समारोप करावा आणि अध्यक्षीय भाषण करावं.
हॅलो, आजच्या या Yash ढाका या आपल्या बंधूच्या हत्येच्या प्रकरणी आपण सर्वजण त्याच्या प्रेमापोटी या मोर्चामध्ये सहभागी झालेलो आहोत आणि या मोर्चामध्ये यशला न्याय मिळावा ही मुख्य मागणी आपण घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत आलेलो आहोत. आपल्याला मोर्चा काढण्यामागे.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी Maharashtracha Pudhari पाहण्यास विसरू नका.